नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक अनिल परदेशी सर. विकसित भारत 2047 आणि भविष्यासाठी सज्ज असलेला भारत यासाठी मी आपल्या स्किल्स या विषयावर बोलत आहोत. 2047 हे वर्ष भारतासाठी केवळ स्वातंत्र्याच्या विकासाचं वर्ष नाही आहे, 100 वर्षाचं प्रतीक नाही आहे, तर विकसित भारत या स्वप्नांची पूर्तता करण्याची ती महत्त्वाकांक्षी वेळ आहे. विकसित भारत म्हणजेच केवळ मोठी अर्थव्यवस्था नव्हे, तर तो आर्थिक समृद्धी, सामाजिक समानता आणि जागतिक नेतृत्वाचा एक परिपूर्ण दृष्टिकोन आहे. या भव्य संकल्पनेला मूर्त रूप देण्यासाठी आपल्याला सर्वात मोठे सामर्थ्य आहे आपली स्ट्रेंथ, तरुणांची लोकसंख्या, यूथ डेमोग्राफिक आहेत. परंतु या लोकसंख्येचे सामर्थ्य प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यासाठी त्यांना सुसज्ज भविष्यासाठी सज्ज कौशल्यांनी सुसज्ज करणे अत्यंत आवश्यक आहे. विकसित भारताची संकल्पना आणि कौशल्याचे महत्त्व. विकसित भारताच्या संकल्पनेचं तंत्रज्ञान आणि मानवी भांडवल, ह्युमन कॅपिटल, हे याचे दोन आधारस्तंभ आहेत. चौथ्या औद्योगिक क्रांतीच्या, फोर्थ इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन युगात जिथे कृत्रिम बुद्धिमत्ता, AI, machine learning आणि डेटा सायन्स यांचा प्रभाव वाढत आहे, तिथे पारंपरिक शिक्षण प्रणाली अपुरी ठरते. विकसित भारताला अशा कार्यबलाची गरज आहे जे केवळ आदेशाचे पालन करणार नाही, तर इनोव्हेशन, नवीन कल्पना, काही जटिल समस्या सोडवण्याचं काम करेल, जागतिक स्तरावर भारताचं नेतृत्व करण्यास सक्षम असेल. त्यामुळे कौशल्य विकास, स्किल डेव्हलपमेंट हा केवळ रोजगार मिळवण्याचा मार्ग नसून तर नॅशनल प्रोडक्टिव्हिटी, राष्ट्रीय उत्पादकता आणि आर्थिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे. वर्तमान समस्या आणि त्यांचे परिणाम. आपण जाणत आहोत की समस्येच्या स्वरूपात आजही भारताच्या अनेक भागात कौशल्य, स्किल गॅप, खूप मोठी दरी पडलेली आहे. मोठ्या प्रमाणावर ही दिसून येत आहे. ग्रामीण भागामध्ये अद्यापही या बाबतीमध्ये परिपूर्णता दिसून येत नाही. अभियांत्रिकी आणि इतर पदवी प्राप्त करूनही अनेक तरुण उद्योगांच्या वास्तविक गरजा पूर्ण करू शकत नाही, कारण त्यांचे ज्ञान ऑब्सोलेट असते, अप्रचलित असते. या समस्येचा परिणाम केवळ बेरोजगारी किंवा अल्परोजगारावर होत नाही, तर थेट राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या परिणाम होतो, कारण उद्योगांना अपेक्षित प्रतिभा मिळत नाही आहे आणि देशाची उत्पादन क्षमता कमी होते. तसेच तांत्रिक शिक्षण केवळ इंग्रजीमध्ये उपलब्ध असल्याने प्रादेशिक भाषा बोलणाऱ्या मोठ्या प्रतिभावंत वर्गाला विकासापासून वंचित राहावे लागते, ज्यामुळे सामाजिक असमानता वाढते. भविष्यासाठी आपल्याला तयार व्हायचं असेल तर आपल्याकडे ज्या स्किल्स आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागणार आहे. या समस्यांवर मात करण्यासाठी आपल्याला कौशल्य विकासाच्या दृष्टिकोनातून मूलभूतपणे बदल करण्याची गरज आहे. भविष्यासाठी तयार होण्यासाठी आपण पाच मुख्य कौशल्यांवर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिजिटल साक्षरता आणि AI. प्रत्येक नागरिकाला केवळ कॉम्प्युटर वापरणं पुरेसं नाही, तर त्यांना AI tools आणि डेटा विश्लेषण, डाटा ॲनालिसिस याचे मूलभूत ज्ञान असणे गरजेचे आहे. पर्यावरणाशी संबंधित कौशल्य, ग्रीन स्किल्स. शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपल्याला हरित ऊर्जा, ई वाहन, आता आपण इलेक्ट्रिक व्हेकल वगैरे बघतोय की ज्या सौर ऊर्जेवर वगैरे चालतात, त्यासोबत कचरा व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रातही आपल्याला प्रचंड काम करावं लागणार आहे. यासोबत व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बोलायचं म्हटल्यास आपल्याला प्रोफेशन सॉफ्ट स्किल याच्यावरही विचार करावा लागणार आहे. क्रिटिकल थिंकिंग आपल्याकडे असली पाहिजे. कोलॅबोरेशन आणि भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स ही ती मानवी कौशल्य आहेत की जी कोणतीही मशीन बदलवू शकत नाही. तसेच मल्टीडिसिप्लिनरी शिक्षण, विज्ञान, कला आणि तंत्रज्ञान यांचं संगम देणारं शिक्षण, जेणेकरून विद्यार्थी एकाच वेळी अनेक समस्यावर उपाय शोधू शकतील, अशा प्रकारे आपल्याला काम करावं लागणार आहे. स्थानिक भाषेतील तांत्रिक ज्ञान, लॉजिकेशन ऑफ टेक्निकल एज्युकेशन. राष्ट्रीय भाषिक कौशल्य ज्या वेळेस आपण बोलतो तर त्यावेळेस आपल्याला स्थानिक भाषांनाही तेवढं महत्त्व देणं गरजेचं आहे. बोली मायभाषेमध्येही बऱ्याच ज्ञानाचा खजाना आहे, तोही आपल्याला बाहेर काढावा लागणार आहे. यासाठी एक व्यासपीठ तयार करणं गरजेचं आहे जे उच्च दर्जाचं असेल. तांत्रिक शिक्षण मराठीसह सर्व भारतीय भाषेमध्ये उपलब्ध करता येईल आणि भाषातील अडथळे दूर करता येईल. एकंदरीत काय, तर विकसित भारत 2047चं लक्ष गाठण्यासाठी केवळ फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर पुरेसे नाहीत, तर आपल्याला कौशल्य, पायाभूत सुविधा मजबूत कराव्या लागतील. शिक्षण आणि उद्योग यांच्यातील अंतर कमी करून प्रत्येक भारतीयाला योग्य आणि भविष्यवेधी कौशल्य प्रदान करणे ही काळाची गरज आहे. जेव्हा प्रत्येक तरुण हा आत्मविश्वासाने आणि योग्य कौशल्याने युक्त असेल, तेव्हाच भारत जगाचे नेतृत्व करण्यास खऱ्या अर्थाने सज्ज होईल. विकसित भारत हे आपल्या सामूहिक कौशल्य, सामूहिक प्रयत्नांमुळेच ते शक्य होऊ शकते. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन यासाठी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. Thank you. धन्यवाद. जय हिंद.